नमस्कार, Arham ayurved या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण सध्या लाईव्ह सेशनचा एक मालिका करत आहोत. यामध्ये आपण मणक्यांचे विकार हा एक लाईव्ह सेशन पाहिला, त्यानंतर मूळव्याध, त्यानंतर पॅरेंटिंग आणि आज आपण मधुमेह या विषयावरचं एक लाईव्ह सेशन घेणार आहोत. त्यामध्ये जॉईन झालेल्या सगळ्या Arham Ayurvedच्या सबस्क्रायबर्सचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले आहेत डॉक्टर विवेक सावंत. यांची ओळख करून देते. डॉक्टर विवेक सावंत हे गेल्या 25 वर्षापासून पुणे आणि आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये, पेरिफेरीमध्ये आयुर्वेद सेवा देत आहेत. याशिवाय त्यांचा द्रव्यगुणचा खूप चांगला अभ्यास आहे. द्रव्यगुण म्हणजे फार्मॅकोलॉजी किंवा आमच्या Ayurvedic औषधांची ओळख, त्यांचं द्रव्य, गुण, रस, वीर्य, विपाक यांची माहिती यामधले गाढे अभ्यासक डॉक्टर विवेक सावंत आहेत. याशिवाय त्यांचं स्वतःचं औषधीकरण आहे आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून त्यांनी पक्षाघात, मधुमेह, हृदयरोग अशा गंभीर आजारांमध्ये खूप चांगले रिझल्ट दिले आहेत. कोरोना काळात देखील डॉक्टर विवेक सावंत यांनी अनेक रुग्णांना ॲडमिट करून OPD अशा मार्गातून खूप चांगले रिझल्ट दिले आहेत. तर त्यांचं shirurमध्ये स्वागत करताना मला खूप आनंद होतोय. shirurमध्ये बोरा हॉस्पिटल येथे दर 15 दिवसांनी डॉक्टर विवेक सावंत मधुमेह आणि हृदयविकार या रोगांसाठी त्यांची सेवा देण्यास येणार आहेत. त्यातलं आज आपण पहिलं सेशन घेणार आहोत की मधुमेह याविषयी आयुर्वेदाचं मार्गदर्शन काय आहे. तर मी डॉक्टर विवेक सावंत यांना विनंती करते की त्यांनी आपलं मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी सुरू करावं. धन्यवाद.
नमस्कार, मी वैद्य विवेक सावंत, पुण्यामध्ये दिशा आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, बालाजीनगरला माझं हॉस्पिटल आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या विकारांवरती औषधं देताना प्रामुख्याने आत्ताच्या जीवनशैलीतलं मधुमेह, पक्षाघात, हृदयरोग या आजारांवरती औषधं देणं, त्यांची चिकित्सा करणं, हे आजार मुळापासून बरे होतात का नाही हे पाहणं, त्यानुसार त्यांचा विचार करणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. याच्यामध्ये पहिल्यांदा जर आपण विचार केला तर मधुमेहाचं प्रमाण आता दिवसेंदिवस फार वाढत चाललंय. पूर्वीच्या काळामध्ये मधुमेह नव्हता का?
देऊ का ह्याने पेरू? मुंड नको इसू करू, उठ आणि ले भला पप्पन घेऊ आणि पेरू ले, म्हणजे त्याने थोडं हालचाल पण होईल.
होता, पण तो बऱ्याचदा बऱ्याच अंशी एज रिलेटेड म्हणजे वृद्धापकाळामध्ये होणारा मधुमेह असा होता.
मुंडो घनच किस तरी करिये. सायन्स पण नाही अभ्यास करून शिरको काही
हल्ली अगदी 30 क्रॉस केली तरीही मधुमेहाची लक्षणं दिसायला सुरुवात होतात.
पण पचे
हे असं का? याचा विचार केला तर प्रामुख्याने आत्ताची जीवनशैली याला मुख्य कारण आहे. याच्यामध्ये तुमचं खाणं पिणं, तुमचा आहार, व्यायामाची अभावता, दिवसेंदिवस सतत बसून राहणं आणि कामाचा व्याप या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये फार विचार करावा लागतो.
यामध्ये पहिल्यांदा जर विचार केला आपण तर महत्त्वाचं म्हणजे आहार आणि विहार. यात आहार याच्यामध्ये सध्या प्रचंड प्रमाणात वाढलेले फॅशनचं फूड म्हणजे जंक फूड, याच्यामध्ये येणारा मैदा, उदाहरणार्थ pizza, burger, pasta, Maggi, noodles या सगळ्या गोष्टींनी पचनसंस्थेवरती होणारा विपरीत परिणाम आणि त्याच्यामुळे होणारा चयापचय प्रक्रियेमध्ये होणारा बिघाड या सगळ्यांचा खूप विचार करावा लागतो. पूर्वीच्या काळी मैदा जीवनात होता का? फार कमी होता. म्हणजे मला आठवतंय लहानपणी असताना आपण फक्त शंकरपाळ्या त्याही दिवाळीच्या काळामध्येच मैद्याच्या खात होतो. अदरवाईज वर्षामध्ये मैद्याचं प्रमाण अगदी नगण्य असायचं. त्याच्या उलट आत्ता झाले. आत्ता सध्या सगळे लोक सतत मैदा सेवन करणं, त्याच्यानंतर सॉफ्ट ड्रिंक्स आणि हार्ड ड्रिंक्स सेवन करणं, या सगळ्या गोष्टींनी पचनसंस्थेवरती जो काय विपरीत परिणाम होतोय त्याच्यामुळं या आजाराची लक्षणं सध्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहेत. दुसरं मी म्हणलं की मेंटल स्ट्रेस. याच्यामध्ये प्रामुख्याने जेव्हा अर्ली एजमध्ये आपल्यावरती खूप जबाबदाऱ्या पडतात किंवा आपली काही ती स्वप्न असतात ती पूर्ण करण्यासाठी आपण ज्या मानसिक रीतीने तयारी करतो आणि त्याच्यानुसार काम करतो, म्हणजे वादच नाही की प्रत्येक काम करताना डिव्होशन आणि डेडिकेशननीच करायला पाहिजे, पण अतिरिक्त ताण घेऊन जेव्हा ते काम केलं जातं, म्हणजेच याचं मुख्य लक्ष म्हणजे दिवस रात्र झोप न घेताही काम केलं जातं, काहीही खाऊन काम केलं जातं आणि त्याच्यामुळं जो काय मनोवह स्रोतसावरती जो काय परिणाम होतो त्या गोष्टींचा अतिशय वाईट परिणाम पुन्हा एकदा सूक्ष्म स्तरावरती सूक्ष्म स्तरावरच्या पचनांवरती होतो. जेव्हा सूक्ष्म स्तरावरचं पचन बिघडतं तेव्हा शारीरिक लक्षणं दिसायला सुरुवात होते. आहार, विहार आणि निद्रा. निद्रेमध्ये जेव्हा तुम्ही विचार करता की हे जी 7 ते 8 तास ही निद्रा जेवढी महत्त्वाची असते शरीराला, त्याच्याही विपरीत तुम्ही जर कमी निद्रा घेतली किंवा जास्त झोप घेतली तीही शरीराला अतिशय अत्यंत हानिकारक असते. याच्यामध्ये जास्त झोप घेतली तर तुमची चयापचय संस्था थोडक्यात स्लगिश होत जाते, म्हणजे मंदावते. कमी झोप घेतली तर त्याच्यामध्ये तुमची चयापचय संस्था आळशी होत राहते. त्या ठिकाणी या ठिकाणी दोन्ही ठिकाणी जर विचार केला तर पुन्हा तुमच्या सूक्ष्म स्तरावरच्या पचनाला बाधा येते आणि आजाराची लक्षणे दिसायला सुरुवात होतात.
रिपीटेड डाएट. पूर्वीच्या काळी लोक फक्त दोनदा खात होती, नाश्ता ही संकल्पना आपल्याकडे नव्हती. त्यातही पूर्वीच्या काळाचे लोक ही भरपूर कष्ट करत होती, काबाड कष्ट करत होती, पेस्टिसाइड्स विरहित अन्न खात होती. आत्ता पेस्टिसाइड शिवाय अन्न होतच नाही, व्यायामाचा अभाव आहे आत्ता, त्याच्यामुळे पुन्हा तुमच्या पचनसंस्थेवरती होणारा विपरीत परिणाम आणि त्याची लक्षणं दिसणं. हे सतत दुष्टचक्र चालू राहतं, काही दिवसेंदिवस, वर्षानुवर्षे सतत दुष्टचक्र चालू राहतं आणि त्याचा परिणाम मग बहुमूत्रता, लघवीला जास्त वेळा जाणं किंवा जास्त भूक लागणं, खूप गोड खाण्याची इच्छा होणं, त्याचप्रमाणे काहीही काम करण्यासाठी कंटाळा येणं हे मेन लक्षण आहे. आणि मेदस्वी लक्षणं दिसणं, मेदाच्या वृद्धीची जी काही लक्षणं आहेत सांगितली आहेत, काहीही करूशी न वाटणं, सतत खावंसं वाटणं, ही लक्षणं दिसणं, याच्यामधनं पुन्हा प्रमेहाची पूर्वरूपं आणि मधुमेहाची उत्पत्ती अशा या दोन्ही गोष्टी दिसायला सुरुवात होते. दुसरा प्रश्न, याला चिकित्सा आहे का? याला Ayurvedic चिकित्सा आहे का? ॲलोपॅथी चिकित्सा आहे का? तर हो, याला Ayurvedic पण चिकित्सा आहे आणि Ayurvedic पण ॲलोपॅथी पण चिकित्सा आहे. फरक एवढाच आहे की आयुर्वेद शास्त्र हे चिकित्सा देताना प्रामुख्याने हेतूंचा विचार करून चिकित्सा देतं आणि त्या ठिकाणी सर्वांगीण विचार केला जातो. त्याच्या विपरीत ॲलोपॅथी शास्त्र हे फक्त शुगर कन्सिडर करून चिकित्सा देतं, Treatment देतं. त्याच्यामध्ये फोर्सफुली औषधं देऊन शुगर ही नॉर्मलाइज केली जाते. त्याच्यामुळं होणाऱ्या इतर अवयवांवरती परिणाम, उदाहरणार्थ डोळे, किडनी याच्यावरती उत्तरोत्तर विपरीत परिणाम दिसून डायबेटिक रेटिनोपॅथी, डायबेटिक न्यूरोपॅथी किंवा नेफ्रोपॅथी यासारखी लक्षणं, CKD म्हणजे क्रॉनिक रिनल फेल्युअर ही लक्षणं दिसायला सुरुवात होते. चिकित्सा देताना प्रामुख्याने जेव्हा तुम्ही Treatment देता त्या ठिकाणी कुठल्या दोषांमुळं, कुठल्या हेतूंमुळं कुठले दोष वाढलेत आणि त्याच्यानुसार आपण चिकित्सा काय द्यावी याचा विचार आयुर्वेदाने खूप सूक्ष्म स्तरेवरती सांगितला आहे. तो जर तुम्ही विचार केला तर अगदी महत्त्वाचा प्रश्न, शुगर रिव्हर्स होते का? डेफिनेटली शुगर रिव्हर्स होते. माझ्याकडे आत्ता एका महिन्यामध्ये HbA1c 7.8 असलेला पेशंट एका महिन्यानंतर जेव्हा चेक केलं तेव्हा तो 5.8 HbA1c होतो. म्हणजे इतक्या रॅपिडली सुद्धा काही गोष्टी रिव्हर्स होऊ शकतात. आयुष्यभर औषधांची गरज असते का? जसं तुम्ही ॲलोपॅथीचे औषध आयुष्यभर घेता त्याचप्रमाणे Ayurvedic औषधांचा सपोर्ट जर आयुष्यभर ठेवला तर मला वाटत नाही की तुमचे इतर ऑर्गन्सला पण काही त्रास होईल. इतर ऑर्गन्सला म्हणजे उदाहरणार्थ डोळे, किडनी, लिव्हर, हार्ट.
या सगळ्या गोष्टींना काही त्रास होईल असं मला वाटत नाही. ज्याप्रमाणे तुम्ही ॲलोपॅथीची औषधं कायमस्वरूपी घेता, ॲलोपॅथीची शुगरसाठीची जी औषधं कायमस्वरूपी घेता, त्याप्रमाणे Ayurvedic औषधंसुद्धा काही प्रमाणात घेतलीच गेली पाहिजेत. त्याच्यामध्ये आहाराची जोड पाहिजे. आहारामध्ये प्रमेहामध्ये प्रामुख्याने उल्लेख आलेला तृणधान्यांचा विचार करणं फार गरजेचं असतं. म्हणजे नाचणी, ज्वारी, बाजरी, कोदरू किंवा वरई यांचा जो काही तृणधान्यांमध्ये उल्लेख आहे, सातू यांचा विचार करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि आता हल्ली तर माननीय मोदी साहेबांनी सांगितलंच की मिलेट इयर आहे, तर खरंच मिलेट इयर म्हणून वापरणं, मिलेट्स वापरणं, त्याचे फ्लेक्स वापरणं, या सगळ्या गोष्टींचा फार प्रचंड फायदा दिसून येतो प्रमेहाच्या पेशंट्समध्ये. काही दिवसातच शारीरिक लक्षणं उतरताना दिसून येतात. त्याच्यामुळं चिकित्सा देताना, प्रमेहाची चिकित्सा देतानाही प्रामुख्याने हृदय, किडनी, लिव्हर यांचा विचार करणं फार गरजेचं असतं. यकृत, हृदय आणि वृक्क म्हणजे किडनी हे तिघही एकमेकांचे मित्र आहेत. जेव्हा ते एकमेकांचे मित्र असतात तेव्हा ते एकमेकांच्या हातात हात घालून चाललेले असतात. जसा आढीतला एखादा आंबा नासतो आणि तो इतर आंब्यांना नासवतो, त्याचप्रमाणे शुगरमुळं एकदा का शरीरामध्ये शुगर डिपॉझिट होत राहिली तर त्याच्यामुळे होणारा विकार हा प्रामुख्याने लिव्हरवरती पण होतो, वृक्कावरती पण होतो आणि तत्संबंधी हृदयावरती पण होतो. म्हणून मग हृदयविकाराचे अनेक लक्षणं दिसायला चालू होतात. या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये पेशंट जातो त्या पेशंट्समध्ये सुद्धा आयुर्वेदाने खूप चांगला, म्हणजे माझ्याकडे आत्ता shirur चाच एक पेशंट आणि पुण्यातले 3 पेशंट्स असे एकूण 4 पेशंट्स इन्क्लुडिंग माय फादर, माझ्या वडिलांचा सुद्धा डायबेटिक रेटिनोपॅथी होती. अत्यंत चांगला रिझल्ट आणि व्हिजन परत आली आहे त्यांची, व्यवस्थित दिसायला लागले त्यांचं. त्यामुळं या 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 सगळ्या गोष्टींचा विचार करून आहारातली औषधं, आहार, त्याच्यानंतर पंचकर्म, याच्यामध्ये अवस्थेनुसार देता येणारी पंचकर्म म्हणजे कुठला दोष वाढलाय त्याच्यानुसार वमन द्यायचं, विरेचन द्यायचं, बस्ती द्यायचं, रक्तमोक्षण करायचं, रक्तमोक्षण कुठल्या अवस्थेत करायचं, या सगळ्या गोष्टींचा विचार वैद्याला प्रामुख्याने करावा लागतो. आणि त्यानुसार जर चिकित्सा करून दिली तर निश्चितच तुमचा मधुमेह हा आटोक्यात राहू शकतो. मधुमेहाची पूर्वावस्था प्रमेह जी सांगितली आहे तर त्याच्यामध्येही जर तुम्ही शोधनकर्म प्रॉपर करून घेतली, अगदी व्यवस्थित शोधनकर्म करून घेतली, म्हणजे वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण ही जर शोधनकर्म व्यवस्थित करून घेतली तर निश्चितच त्या पेशंटचा प्रमेह हा मधुमेह या अवस्थेत जाऊ शकत नाही.
त्यामुळं शोधनाचं महत्त्व, आहाराचं महत्त्व, व्यायामाचं महत्त्व. व्यायामाबद्दल माझं थोडंसं बोलायचं राहिलंच आहे. व्यायाम करताना हा सकाळचा कमीत कमी 40 मिनिटं फास्ट वॉकिंग, अदरवाईज तो अँटी ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी त्या त्या वयानुसार करायचा असतो. म्हणजे डोंगर चढणं, टेकड्या उतरणं, टेकड्या चढणं, या सगळ्या गोष्टींमुळे तुमचा शुगर लेवल बॉडीची अगदी नियंत्रित राहू शकते. एकदम कुठलाही व्यायाम करण्याच्या ऐवजी तुम्ही स्प्लिटअप करून व्यायाम करायचा. म्हणजे साधं सोपं, सकाळचा पाऊण तास व्यायाम केला, तुमचं दुपारचं काय काम चालू झालं, तर इतकं साधं सोपं असतं की तुम्ही कुठल्याही बाजारामध्ये जाताना तुम्ही नका गाडी वापरू, तुम्ही चालत जा, पायी जा. कुठलंही काम करताना कुठलंही व्हेकल वापरण्याच्या ऐवजी तुम्ही ते पायी जर काम केलं तर तेवढीच तुमची बॉडीची क्रियाशीलता वाढते आणि शुगर कमी होते. संध्याकाळी सुद्धा, म्हणजे आता आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा लोक संध्याकाळी चालताना अक्षरशः इतकं एखादं प्राणी पाठीमागं लागलं आणि तितके फास्ट झप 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 चालत, हे पण चुकीचं आहे. हे पण तुमच्या मेटाबॉलिक डिसऑर्डर्स करायला कारणीभूत आहे. तुम्ही शतपावली सांगितली संध्याकाळी. शतपावली म्हणजे एकदम शांतपणे काहीही पावलं चालत राहा आणि येऊन निवांत पडा. एक तर संध्याकाळचं जेवण प्रमेहाच्या लोकांनी रात्री उशिरा घ्यायचंच नसतं. अजिबात रात्रीचं उशिरा जेवण प्रमेहाच्या लोकांनी घ्यायचं नाही. ते शक्यतो लवकरात लवकर जेवण घेऊन आणि तेही पचायला अतिशय हलकं जेवण घेऊनच जेवायचं असतं ते, म्हणजे तुमच्या पचनसंस्थेवरती ताण पडत नाही. तुम्ही जितक्या लवकर जेवताल तितक्या लवकर तुमचं पचन होईल आणि तुमचं बाकीच्या मेटाबॉलिक डिसऑर्डर्स होणार नाही. यातच प्रमेह हा रिव्हर्सिबल आहे का? माझ्याकडे आहेत पेशंट्स आत्ता की ते फक्त आणि फक्त Ayurvedic औषधांवरती डिपेंड आहेत, पण रेग्युलरली काही मेडिसिन्स ते घेत आहेत, रेग्युलरली एक्झरसाईज करतायत, रेग्युलरली आहाराचं पालन करतायत. हल्ली बाजारामध्ये सगळी तृणधान्य मिळतात, अवेलेबल होतात, त्यांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. शक्यतो गहू टाळावा प्रमेहाच्या लोकांनी. खायचा असेल तर खपली गहू खावा. इतके साधे साधे सोपे सोपे आणि क्षुल्लक मार्ग आहेत त्याच्यामधले. खपली गव्हामध्ये ॲलोपॅथीनुसार जर विचार केला तर खपली गव्हामध्ये ग्लुटेन 0% आहे. आयुर्वेदामध्ये खपली कुठलाही प्रकारचा गहू पचायला जड आहे. शक्यतो मी पेशंटला सांगतो की तुम्ही गहू खाऊच नका. त्याच्याऐवजी ज्वारीची भाकरी, ऋतूनुसार नाचणीची भाकरी, थोडीशी पचायला जड आहे नाचणी, पण मग त्याच्यामध्ये बाकीची धान्य मिक्स करून ती भाकरी केली तरी ती चालण्यासारखी असते. योग्य आहार, खाणं पिणं, योग्य व्यायाम, स्प्लिटअपमध्ये व्यायाम करणं आणि योग्य निद्रा, व्यवस्थित झोप घेणं. प्रमेहाच्या लोकांनी 6 ते 7 तास झोप घेणं गरजेचंच असतं विदाऊट स्ट्रेसनं. लक्षात ठेवा, कधीही लोअर ॲबडॉमिनल फॅट्स इन्क्रीज होऊन द्यायचे नाहीत. ओटी पोटाची चरबी कधी वाढू द्यायची नाही, ती सगळ्या रोगांना कारणीभूत असते. शक्यतो जितकं तुम्ही ओटी पोट सपाट ठेवताल, सपाट ठेवण्याचा प्रयत्न करताल, म्हणजेच तुम्ही प्रमेहमुक्त जीवन किंवा मधुमेहमुक्त जीवन जगता.
याच्यासाठी काही गोष्टींचा अवलंब करणं, मागाशी मी सांगितलं तसंच की आहार, विहार आणि निद्रा यांचा अवलंब करणं खूप गरजेचं असतं. जिम करणं म्हणजे आता काही लोक म्हणतात की जिम कधीही करायची का? नाही, व्यायाम हा नेहमी सकाळचाच करावा. दुपारचा जो व्यायाम असतो तो अगदी क्षुल्लक असतो, म्हणजे तो जस्ट जर चालायचं म्हणून चालायचं. दुपारचं जिम करणं, रात्रीचं जिम करणं हे आयुर्वेदाच्या एकदम विरोधी आहे. व्यायाम हा, आणि त्यात पहिली गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट, जे लोक जिमला जातात त्यांनी मध्ये मध्ये पाणी पिणं अतिशय चुकीचं आहे. त्यांनी जेव्हा जिम सोडतात तेव्हा त्यांचं 6 महिन्यामध्ये परत वेट गेन होतं, लोअर ॲबडॉमिन वाढतं आणि त्यांना मधुमेह किंवा हायपर टेन्शन, रक्तचाप वाढण्याची प्रक्रिया चालू होते. तुम्ही आतमधनं एनर्जी क्रिएट करत असता आणि वरनं पाणी पिता, ती एनर्जी विजली जाते. साधं सोपं उदाहरण देतो, तुम्ही होमकुंड पेटतंय, तुम्ही काहीतरी गोष्टी करून त्याला वारा घालून काही करून त्याला तो होम पेटवताय आणि वरनं तुम्ही पाणी टाकताय तेल तुपं टाकायच्या ऐवजी. अगदी तीच प्रक्रिया शरीरामध्ये होत असते. जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा त्याच्यातला शरीरातला स्रोतसांमधला अवरोध, शाखागत दोष आहे, त्यांचं दोषांचं पाचन तुम्ही करत असता आणि त्या दोषांचं पाचन करत असताना तिथं धात्वाग्नी जेव्हा वाढतो, जाठराग्नी जेव्हा वाढतो, त्या धात्वाग्नी आणि जाठराग्नीमधली म्हणजे धातूंचा अग्नी आणि पोटातला अग्नी या दोन ज्या काय वेगळ्या कन्सेप्ट आयुर्वेदामध्ये सांगितल्यात त्या दोन्हींचाही विचार करून जर तुम्ही व्यायाम करताना पाणी पिलं तर काय होईल? राख होईल शरीराची. त्याच्यासाठी कुठल्याही व्यायाम करताना पाणी पिणं हे आयुर्वेदाला मान्य नाही. पूर्वीचे पहिलवान 2.5-2.5 तास तालमीमध्ये कसायचे, पण ते बॉडी टेम्परेचर नॉर्मल झाल्यानंतर थंडाई प्यायचे, न की पाणी पित होते. थंडाईमध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये अग्निदीपन करणारे औषध आहेत, म्हणजे मिरे, दालचिनी, लवंग, खसखस या सगळ्या मसाल्यांचा दुधामध्ये केलेला वापर तो थंडाईमध्ये होता. म्हणजे इतकंच की दूधही त्या काळामध्ये इतकं थंड असून सुद्धा ते दूध पित नव्हते, तर दुधालाही ते उष्णतेचे संस्कार मसाल्यांच्या पदार्थांनी देत होते. हा इतका साधा सोपा लॉजिक वापरून जर तुम्ही जगलात तर निश्चितच तुम्हाला मधुमेह रादर दॅन प्रमेहाची मधुमेहाची पूर्वावस्था प्रमेह जी आयुर्वेदामध्ये सांगितली ती होणार नाही. आणि जर झालीच तर त्याच्यामध्ये आयुर्वेद आणि ॲलोपॅथी पेक्षाही आयुर्वेदाने खूप चांगला रिझल्ट येतो. खूपसे पेशंट्स असे येतात साध्या साध्या घृतपानाने सुद्धा, म्हणजे तेल तुपं पिल्याने सुद्धा त्यांचे इन्शुलिन बंद झालंय. फक्त त्याला काटेकोरपणे ऑब्झर्व करणं, काटेकोरपणे पंचकर्म करणं, काटेकोरपणे घृतपान घेणं, ते घृतपान जीर्ण झाल्यानंतर पचल्यानंतर बाकीचा आहार घेणं, या सगळ्या गोष्टींची गरज असते. अगदी आत्ता आवळे इतके छान आहेत आवळे, प्रमेहाच्या लोकांनी प्रत्येक भाजी करताना, प्रत्येक अन्न शिजवताना, वरण करताना, आमट्या करताना त्याच्यामध्ये लिंबाच्या ऐवजी आवळ्याचा किस टाका.
सुंदर चव येते भाजींना, अन्नाला. त्या एक प्रकारचा आंबटपणा जो काय तो खूप छान येतो. आणि शुगर त्याच्यामुळे त्याच्यातले जे काही स्टार्च आहेत, हे आता आपण ॲलोपॅथीनुसार बोललो, त्याच्यातले जे काही स्टार्च आहेत ते स्टार्चही कमी होण्याचा प्रयत्न होतो. साधं सोपं भाजी करताना जर तुम्ही त्याच्यामध्ये आवळ्याचा किस टाकला तर त्या भाजीतलं तेल शोषलं जातं. म्हणजे तेलामध्ये जेव्हा आपण फोडणी देतो कांदा, मोहरी, जिरी आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ते अगदी परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये परतताना जर त्याच्यात आवळा टाकला तर ती पूर्ण ती फोडणी ही कोरडी होते. इतका तो आवळा शरीरातलं क्लेद शोषण्याचं काम करतो. त्यामुळं रेग्युलर आहारामध्ये आवळ्याचा रस, आवळ्याचं चूर्ण किंवा मागाशी सांगितलं तसं निकृष्ट धान्य जे आयुर्वेदामध्ये सांगितले किंवा तृणधान्य त्यांचा वापर करणं, भरपूर व्यायाम करणं. पूर्वीच्या लोकांमध्ये प्रमेहाचं प्रमाण कमी होतं, कारण की ते लोक सकाळी आणि संध्याकाळीच खात होते. ते रोस्टेड फूड खात होते, भाजलेलं शिजवलेलं अन्न खात होतं. कच्चं अन्नाचं प्रमाण फार कमी होतं की ज्याने आतड्याला ताण होईल असं अन्नाचं प्रमाण फार कमी होतं आणि ते दिवसभर त्या अन्नाच्या शोधामध्ये फिरत असायचे. रादर दॅन आत्ताही जर तुम्ही खेड्यांमध्ये गेला तर खेड्यांमध्येही प्रमेहाचं प्रमाण त्या मानाने कमी आहे, कारण की ते लोक शेतामधलं काम करतात. त्या लोकांना पोळी खायला वेळ मिळत नाही, म्हणजे गव्हाची चपाती खायला वेळ मिळत नाही, पण ते ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी अगदी मुक्त हाताने खात असतात ते, आणि दिवसभर शेतातलं काम. त्यामुळं त्या ठिकाणचं जी काही चयापचय प्रक्रिया आहे ती खूप चांगल्या प्रकारे राहू शकते आणि तुमचा प्रमेह, मधुमेह हा नियंत्रित राहू शकतो. याच्यामुळे होणारा जो काही आजार आहे तो पक्षाघात, हृदयरोग, याच्यामध्येही त्या गोष्टींचा विचार प्रामुख्याने करावा लागतो. डायबेटिक रेटिनोपॅथीमध्ये सुद्धा जेव्हा ती रिटॅनल डिटॅचमेंट असते त्या ठिकाणी सुद्धा मधुमेहाचा खूप प्रामुख्याने विचार करावा लागतो. त्याच्यासाठी सुद्धा नेत्रतर्पण करणं, नेत्रधारा करणं, नेत्रबिडालक करणं, म्हणजे किळी पिंडस्वेदाने डोळे शेकणं, डोळ्यावरती बिडालक म्हणजे लेप घालणं, या सगळ्या गोष्टी करून ती आयसाईट पुन्हा दिसायला सुरुवात होते. धन्यवाद. ठीक.
धन्यवाद डॉक्टर सावंत. मला आशा आहे की Arham ayurved चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांना या मार्गदर्शनाचा खूप फायदा होईल, कारण आयुर्वेदाच्या खूप मौलिक गोष्टी, छोट्या छोट्या युक्त्या डॉक्टर सावंत यांनी आपल्याला सांगितल्या आहेत. जसं पाणी खूप पिल्यामुळे काय नुकसान होतं, शरीरात क्लेद कसा वाढतो आणि त्यामुळे मधुमेह कसा होतो, इतका सूक्ष्म विचार आयुर्वेदाने केला आहे. म्हणजे पाणी पिण्यापासून आहार, झोपणे, व्यायाम या जीवनशैलीमुळेच आजार होतोय हे माहिती सगळ्यांना आहे, पण कळतं पण वळत नाही अशी आपली सध्या अवस्था आहे. आणि बऱ्याच जणांचं कन्फ्युजन पण असतं यामध्ये. कोणी एक जण म्हणतं की खूप पाणी प्या, कोणी म्हणतं कमी पाणी प्या, पण याच्या मागचा कार्यकारण भाव आयुर्वेदाच्या दृष्टीने सरांनी समजावून सांगितला, तो आपल्या सगळ्यांना नक्की कळला असेल. या संदर्भात आपल्या काही शंका, प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर त्यांचं चॅनलवर नेहमी स्वागत आहे. डॉक्टर विवेक सावंत आता नियमितपणे इथे येणार आहेत. त्यांचं असंच मौलिक मार्गदर्शन Arham ayurved चॅनलच्या प्रेक्षकांना नेहमी होत राहील अशी आशा करते. त्यांचे मनापासून धन्यवाद करते आणि आपण इथे
एकच गोष्ट म्हणजे पूर्वी आता काही डॉक्टर सांगतात की दिवसातून 3 ते 5 लिटर पाणी पिलं पाहिजे.
आणि डायबेटिक लोक सुद्धा ते पाणी पितात. ऋतूचा, प्रकृतीचा विचार न करता आयुर्वेदाचा इतका सूक्ष्म विचार आहे. पित्त प्रकृतीच्या लोकांनी जास्त पाणी पिले तर चालेल, कफाच्या लोकांनी जास्त पाणी पिले तर नाही चालणार. वर्षा ऋतूमध्ये 3 ते 5 लिटर पाणी पिऊन करणार काय तुम्ही? थंडीमध्ये 3 ते 5 लिटर पाणी पिऊन करणार काय तुम्ही? तुमच्या किडनीवरती जो काय मातृज अवयव आहे त्याला खूप काम पडतं. नंतर कुठल्याही व्यक्ती, कुठलाही अवयव जेव्हा जास्त काम करतो तेव्हा तो थकला जातो आणि किडनी थकते. आणि नंतर तेच डॉक्टर सांगतात की तुम्ही दिवसातनं फक्त 500 mlच पाणी पिलं पाहिजे आणि ते मोजलं गेलं पाहिजे. 500 mlच पिताय आणि ते 500 mlच बाहेर पडते का काय? त्यामुळं कुठल्याही गोष्टींचा अतिरेक न करता जितकी तहान असेल तितकंच पाणी पिणं, एका घोटाने सुद्धा तहान भागली जात असेल तर तो एकच घोट पिणं आणि त्याच्यानंतर पाणी न पिणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आपण Arham Ayurved चॅनलवर यापूर्वी पाणी किती प्यावं, कसं प्यावं आणि कोणत्या ऋतूत कोणत्या प्रकृतीला किती पाणी आवश्यक असतं याचे डिटेल 2 व्हिडिओ पाहिले आहेत. आणि सरांनी जसं तृणधान्याचं सांगितलं तसं नाचणी, राजगिरा, ज्वारी यांची मल्टीग्रेन भाकरी ती पण भाजून कशी करायची याचा पण व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. तो तुम्ही सर्वांनी मधुमेह लोकांनी विशेषतः अवश्य पाहावा, कारण मधुमेह, PCOD, स्थूलता या क्लेदप्रधान रोगांसाठीच ही मल्टीग्रेन भाकरी Arham Ayurved चॅनलवर सुचवलेली आहे. ती कशी करायची, त्याचं प्रमाण किती घ्यायचं हे सर्वांनी अवश्य पहा. त्याही संदर्भातल्या काही शंका असतील तर त्यांचं इथे स्वागत आहे. आज आपण हे लाईव्ह सेशन इथे थांबवूया. उपस्थित प्रेक्षकांचे धन्यवाद.
नमस्कार.